हाय हॅलो नमस्कार, मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने अंड्याच्या कालवणाची रेसिपी सांगणार आहे. तर आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला आमच्या गावाकडे अशा पद्धतीने कालवण तयार केलं जायचं. खरं तर ही रेसिपी मी कुठे पाहिली पण नाही आहे आणि त्यानंतर कुठं खाल्ली पण नाही आहे, पण मी मात्र अजूनही अशाच पद्धतीने कालवण करते, खूप चविष्ट होतं. तर चला तुमच्यासोबतही शेअर करते. तर ही वेगळ्या पद्धतीची andacurry बनवण्यासाठी बघा मी इथं अंडी आणि बटाटे एकत्र असे शिजवून घेतलेले आहेत. एकदम व्यवस्थित असे थोडेसे मीठ टाकून शिजवून घेतलेले आहेत हे मी, आणि त्याच्या अंड्याची सालं काढून घेतलेत. तर चला मी इथं आता बटाटे घेते आणि ते मोठ्या मोठ्या अशा शेपमध्ये मी कट करणार आहे. ह्या अर्ध्या बटाट्याचे फक्त चार किंवा साधारण सहा, पण मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. खूप जास्त बारीक ब बटाटा करायचा नाही आहे, नाहीतर तो आपल्या कालवणामध्ये ना पूर्ण असा विरघळून जाईल. बटाटा चिरून घेतलेला आहे मोठ्या मोठ्या साईजमध्ये. आता ह्या अंड्यांना असे प्रत्येक अंड्याला असे काप द्यायचेत, वरच्यावर असे थोडेसे काप द्यायचे. हे बघा मी सगळ्या अंड्यांना असे वरून काप देऊन घेते. आता आपण मसाला बनवून घेऊ. तर मसाल्यासाठी खूप जास्त असं काही घ्यायचं नाही. एकच मी कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो मोठ्या मोठ्या साईजमध्ये चिरून घेतला आहे. त्यानंतर एक लसूण घेतलेला आहे बघा थोडासा, तो सुद्धा मी मोठा मोठा असा सोलून घेतलेला आहे. आणि खोबऱ्याचा सुद्धा अगदी बारीक असा तुकडा घेतलेला आहे आणि तो सुद्धा मी छोटे छोटे काप करून घेतलेत खोबऱ्याचे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. बघा एवढाच मसाला घेतला घ्यायचा आहे, दुसरं काय, आणि जास्त क्वांटिटीसुद्धा नाही घ्यायची. मसाला मी आता वाटून घेते. खूप वाटतानासुद्धा खूप अशी जास्त पेस्ट बनवायची नाही, असा मोठा मोठाच दरदरा असा वाटून घ्यायचा आहे. जसा आपण खलबत्त्यात वगैरे वाटणार आहे ना त्याच पद्धतीने मोठा मोठा वाटायचा आहे. हे बघा मी बिना पाणी टाकताच आहे ना असा वाटलेला आहे, कारण मसालासुद्धा आपल्या क्वांटिटी कमी आहे, त्यामुळे पाण्याचीसुद्धा गरज नाही आहे. आणि आपल्याला हा असा मोठा मोठा वाटून घ्यायचा आहे, अजिबात बारीक पेस्ट बनवायची नाही आहे. किंवा चॉप करून घेतला ना चॉपरमध्ये तरी चालेल. आता याचा मेन इन्ग्रेडियंट बघा, हे मी बोंबील घेतलेत असे कापून घेतलेले आहेत, सुका बोंबील आहे कापून घेतलेला आहे मी तो. आता मी इथे गॅस पेटवला आहे आणि त्यावर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी हे बोंबील टाकते आणि ते छान असे परतून घेते. थोडेसे हलके हलके असे भाजून घ्यायचे व्यवस्थित. याचीच त्या कालवणाला जी टेस्ट येते ना वेगळी, ती सगळी ह्याचीच येते. हे बघा बोंबील अशा पद्धतीने मी भाजून घेतलेत आणि मी ते साईडला काढून घेते. आता मी इथं टोप ठेवलेला आहे ज्याच्यात आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यामध्ये मी तेल टाकते आणि तेलामध्ये आपण जे अंडे ठेवलेले ना त्याला काप करून ठेवलेले ते अंडे मी टाकते याच्यामध्ये. आणि ते अंडे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. थोडासा मसाला टाकते याच्यामध्ये आणि आता मी तेलामध्ये परतून घेते.
म्हणजे त्याला एक क्रंची असं टेक्स्चर येतं बाहेरच्या साईडनी, त्यामुळे अंडे परतून घ्यायचे. त्यानंतर याच तेलामध्ये मी आपला बारीक केलेला मसाला टाकते, जो आपण मोठा मोठा बारीक करून ठेवलेला ना तो मसाला टाकते आणि तो तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेते. बघा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता मी इथं आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे थोडीशी, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता इथं आपण मसाले टाकूया. मी इथं एक चमचाभर तिखट घेतलेलं आहे, त्यानंतर चमचाभर हळद घेतलेली आहे, त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च घेतलेली एक चमचाभर आणि मी इथं गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला आता सगळे मसाले टाकून झालेत आणि हा मसाला मी आता छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. थोडा करपायला लागतो कारण मसाला कमी आहे त्याच्यामुळं, तर थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि मग हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिट बा लहान गॅसवर मसाला परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये बटाटे टाकते, त्यानंतर बोंबील टाकते आणि त्यानंतर आता आपले जे अंडे आपण ठेवलेले परतून ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून देते. आता हे सगळं व्यवस्थित असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाला छान सगळ्या वस्तूंना आपल्याला लागला पाहिजे असं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट परतायचे, लागू नये खाली म्हणून पुन्हा थोडंसं पाणी वतायचं आहे आणि व्यवस्थित असा मसाला या मसाल्यामध्ये सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्या परतून घ्यायच्यात. हे बघा मसाला कसा सगळ्या बटाट्याला, अंड्याला आणि बोंबलाला लागलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे कालवण जे आहे ना घट्ट अजिबात करायचं नाही, एकदम पातळ सरसरीतच छान लागतं. त्यामुळं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा माझं सगळं त्याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता मी हे कढायला ठेवलं आहे. थोडंसं काढल्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे वरून चिरलेली. हे बघा कालवणाला कशी उकळी आलेली आहे. पाच ते सात मिनिट लहान गॅसवर असं व्यवस्थित असं शिजू द्यायचे आणि हे बघा कालवण शिजल्यानंतर हे असं तयार झालेलं आहे. आता मी याला काढून घेते. अशा पद्धतीने तुम्ही अंड्याचं कालवण करून बघा, खूप जास्त टेस्ट लागते. साध्या पद्धतीने आपण जे मसाले करतो आणि फक्त त्याच्यामध्ये अंडी टाकतो तर मला ते काही आवडत नाही, पण अशा पद्धतीने केलेलं कालवण खूप छान लागतं. त्या रश्श्यालासुद्धा आहे ना मटणापेक्षा जास्त अशी चव लागते. तुम्ही करून बघा नक्की ट्राय, खूप चविष्ट होते ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा बरं पटकन आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.